नमस्कार मंडळी, अहंकाराला बाजूला ठेवा, कारण विनम्रता जीवनातील यशाची खरी गुरुकिल्ली आहे. श्री स्वामी समर्थ. चैत्र नवरात्रीला कधीपासून सुरुवात होणार? जाणून घ्या तिथी, शुभ मुहूर्त, पूजाविधी आणि पौराणिक कथा. येत्या 30 मार्च 2025 रोजी रविवारी चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार असून ती 7 एप्रिल 2025पर्यंत असेल. चैत्र नवरात्रीच्याच दिवशी हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. चैत्र नवरात्रीच्या घटस्थापनेचा मुहूर्त 30 मार्च रोजी सकाळी 6 वाजून 13 मिनिटांपासून सकाळी 10 वाजून 22 मिनिटांपर्यंत आहे. याशिवाय घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त दुपारी 12 वाजून 1 मिनिटांपासून ते 12 वाजून 50 मिनिटांपर्यंत असेल. यंदा देवी हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. 30 मार्च 2025 रोजी प्रतिपदा, घटस्थापना आणि शैलपुत्री पूजा. 31 मार्च 2025 रोजी द्वितीया, ब्रह्मचारिणी पूजा. 1 मार्च 2025 रोजी तृतीया, चंद्रघंटा पूजा. 2 एप्रिल 2025 रोजी चतुर्थी, कुष्मांडा पूजा. 3 एप्रिल 2025 रोजी पंचमी, स्कंदमाता पूजा. 4 एप्रिल 2025 रोजी षष्ठी, कात्यायनी पूजा. 5 एप्रिल 2025 रोजी सप्तमी, कालरात्री पूजा. 6 एप्रिल 2025 रोजी अष्टमी, महागौरी पूजा आणि कन्यापूजन. 7 एप्रिल 2025 रोजी नवमी, सिद्धिदात्री पूजा आणि श्रीरामनवमी. हिंदू धर्मांमध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते, ज्यात नवरात्री हा अनेकांचा आवडीचा सण आहे. अश्विन महिन्यातील नवरात्र भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. या नवरात्रीत आदिशक्तीच्या आराधनेसह गरबा, दांडिया देखील खेळला जातो. परंतु अश्विन नवरात्री व्यतिरिक्त एका वर्षात आणखी 3 नवरात्री साजऱ्या केल्या जातात, म्हणजे वर्षात एकूण 4 नवरात्री असतात. त्यातील 2 नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि इतर 2 नवरात्री गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्री मानले जाते व दोन्ही नवरात्री संपूर्ण भारतातील लोक उत्साहाने साजऱ्या करतात. तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री मानले जाते. या दोन्ही नवरात्रींमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिले जाते. चैत्र नवरात्रीला पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतात.
तसेच भारतातील काही राज्यांमध्ये चैत्र नवरात्रीला पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रीमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते. जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्तता मिळते. दुर्गादेवी ही सुख, समृद्धी, शक्ती व धनाची देवी असल्याचे मानले जाते. असे मानले जाते की नवरात्रीच्या दिवसांमध्ये उपवास आणि पूजा केल्यामुळे तुमच्यावर देवी दुर्गेचा आशीर्वाद राहतात. त्यासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता वाढते. नवरात्रीमध्ये पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यामधील सर्व समस्या दूर होतात. त्यासोबतच तुमच्यावर दुर्गादेवीची कृपादृष्टी कायम राहते. नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुमच्या घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. चैत्र नवरात्रीमध्ये या गोष्टी लक्षात ठेवा. चैत्र नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी दिवसा झोपणे टाळावे. चैत्र नवरात्रीमध्ये स्वच्छ कपडे घालावेत आणि चामड्याच्या बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहावे आणि काळे कपडे घालणे देखील टाळावे. चैत्र नवरात्रीच्या काळात चुकूनही महिलांचा अपमान करू नये. चैत्र नवरात्रीच्या काळात देवीच्या मंत्रांचा जास्तीत जास्त जप करावा. चैत्र नवरात्रीची कथा. चैत्र नवरात्र साजरी करण्यामागे एक पौराणिक कथा आहे. या कथेनुसार देवी दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. असे म्हटले जाते की महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला भगवान ब्रह्मदेवाने अमर राहण्याचे वरदान दिले होते. या वरदानामुळे तो पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला. अशा परिस्थितीत त्याच्या अत्याचारांनी त्रस्त झालेले सर्व देवदेवता ब्रह्मा, विष्णू व महेश यांच्याकडे गेलेत. त्यानंतर तिन्ही देवांनी आदिशक्तीचे आवाहन केले. भगवान शिव, विष्णू आणि इतर देवांच्या क्रोधामुळे त्यांच्या मुखातून एक तेज बाहेर पडले, जे एका स्त्रीमध्ये रूपांतरित झाले. अशा प्रकारे दुर्गा माता प्रकट झाली. त्यानंतर इतर देवतांनी तिला शस्त्रे दिली. मग दुर्गा मातेने महिषासुराला आव्हान दिले. 9 दिवस युद्ध चालू राहिल्यानंतर 10व्या दिवशी देवीने महिषासुराचा वध केला. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत ही माहिती शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.